उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
Om Sai Avadhoot Anand Marathi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण ऐकत आहात हिरण्यगर्भ कथा ब्रह्मांड नायकाची, म्हणजेच साक्षात श्री स्वामी समर्थांची. स्वामी कृपेनेच मी ही कथा आपल्यासमोर मांडत आहे. स्वामी हसून आपल्याला आशीर्वाद देत आहेत असे दृश्य कल्पना करा आणि त्यांचे स्मरण करा. श्री स्वामी समर्थ.
कथा 25वी. कथेचे नाव आहे कर्दळी वनातून प्रयाण. चला तर आपण आता या कथेस सुरुवात करूया. इसवी सन 1832 चालू होतं. योगीराज आपल्या कर्दळी वनातल्या गुहेत बसून विचार करत होते. आता इथलं वास्तव्य संपवून भ्रमणास निघण्याची वेळ जवळ आली होती. कर्दळी वनातून प्रस्थान करण्यापूर्वी एक दोन कामं अजून उरकायची होती. आज योगीराजांना त्यांच्या अजून एका बाळाची आठवण होत होती, कारण आज त्या बाळाचा जन्मदिवस होता. आजच्याच तिथीला त्यांचं बाळ 100 वर्षांनंतर जन्माला येणार होतं. परंतु योगीराजांना काळ हा सरळ रेषेत दिसत असल्यानं त्यांच्यासाठी भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ हा वेगवेगळा नव्हता.
तीनही काळ त्यांच्यासाठी एकाच वेळी अस्तित्वात होते. त्यांना त्यांच्या बाळाचं आजच कौतुक करण्याची लहर आली. योगीराज काही मंत्र म्हणत गुहेतील झरोक्यातून आकाशाकडे पाहत होते. डोळे मिटलेले होते. बराच वेळ हा प्रकार चालला होता. अचानक गुहेच्या दारातून एक छोटं 1 वर्षाचं तेजस्वी बालक रांगत येत होतं. त्या कर्दळी वनातील गर्द जंगलात एवढं छोटं बालक कुठून बरं आलं असेल? योगीराजांनी नेत्र उघडले आणि छोट्या बालकाकडे पाहून प्रेमपूर्वक हाक मारली, बाळा ये इकडे. ते बालक दुडूदुडू रांगत योगीराजांकडे गेलं आणि योगीराजांनीही त्यास उचलून घेतलं, आपल्या मांडीवर बसवलं. बाळही आनंदानं योगीराजांच्या गळ्यातल्या रुद्राक्ष माळांसोबत खेळू लागलं. आज काही वेगळंच घडणार होतं. योगीराजांनी त्रिशूळ भूमीस टेकवला आणि अल्लख पुकारला. त्याच क्षणी लक्ष विजा चमकू लागल्या. गुहेत एक प्रकारची वेगळीच चेतना जागृत झाली. विजांच्या चमचमाटात श्री दत्त महाराज गुहेत प्रकट झाले. त्यांच्या पाठोपाठ श्री शिवशंकरही प्रकटले. सगळ्या विभूतींनी एकमेकांस प्रणिपात केला. श्री दत्त महाराज आणि श्री शिवशंकर स्थानापन्न झाले. श्री दत्त महाराज आणि श्री शिवशंकर या दोघांनी योगीराजांचं कर्दळी वनातलं वास्तव्य संपणार असल्याचं जाणलं होतं. योगीराजांनी बोलण्यास सुरुवात केली. मी या कर्दळी वनाच्या परिसरातून बाहेर पडून जम्बूद्वीप भ्रमणास निघणार आहे. हिमालयातील मेरू पर्वतावर मी निवडलेले 300 सिद्धयोगीही येणाऱ्या 5 दशकांत माझ्या लीलाविलासात सहभागी होण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जन्म घेऊ लागले आहेत. माझ्या निजानंदी बैसण्याच्या म्हणजेच समाधी काळापर्यंत यातील काही सिद्ध माझे लीला सहचर असतील, तर काही इतरही विविध ठिकाणी माझे कार्य करतील. काही जण येणाऱ्या पुढील काळात जन्म घेतील. पुढील 100 वर्षांनंतरही अनेक योगी, सिद्ध आणि महात्मे या पृथ्वीतलावर जन्म घेऊन श्री दत्त संप्रदायाची धुरा माझ्याच आज्ञेनं पुढे चालवतील. अशाच एका दिव्य योगी आत्म्यास महाशून्याच्या पलीकडून मी आज इथं बोलावलं आहे. योगीराजांनी मांडीवरील छोट्या बाळास आता श्री दत्त महाराजांकडे दिले.
योगीराजांनी त्रिशूळ परत उचलून जमिनीवर लावताच गरुडारूढ श्री विष्णू, श्री जगदंबा माता आणि श्री महाकाली गुहेत प्रकटली. आज सर्व देवतांची विशेष मांदियाळी त्या छोट्या बाळाचं कौतुक करण्यास जमली होती. काय अतिंद्रिय दृश्य होते ते. आज कर्दळी वनातील योगीराजांच्या गुहेत स्वतः परमात्मा योगीराज श्री दत्त महाराज, श्री शिवशंकर, श्री महाविष्णू, श्री जगदंबा माता आणि तेजस्वी श्री महाकाली हे सर्व उपस्थित होते. सर्वजण एकत्र जमून योगीराजांच्या मांडीवर आनंदानं बसलेल्या त्या छोट्या दिव्य बालाचं भाग्य ऐकत होते. योगीराजांनी पुढं बोलण्यास सुरुवात केली. हे दिव्य बालक आजपासून साधारण 100 वर्षांनी चंदनावती इथे एका ब्राह्मण कुटुंबात जन्म घेईल. या माझ्या बाळावर श्री दत्त महाराजांची अक्षय कृपा राहील, कारण हे बालक पुढे श्री दत्त महाराजांचा संप्रदाय चालवणार आहे. श्री महाविष्णू या बालकात अंशरूपानं राहतील. श्री विष्णूंचे वाहन गरुड कोपऱ्यात उभे होते. या गरुडाकडे योगीराज वळले आणि त्याला उद्देशून बोलू लागले, हे गरुडा, माझी तुला आज्ञा आहे. या बालकाच्या बालपणी रोज पहाटे तू यास आपल्या पाठीवर घेऊन जम्बूद्वीपातील सर्व तीर्थस्थळांवर घेऊन जा. सर्व तीर्थांचे याला स्नान घाल. पुन्हा सर्वांकडे वळून योगीराज सांगू लागले, योग्य वेळी श्री शिवशंकर प्रभू मार्तंड स्वामी बनून या बालकाच्या जीवनात प्रवेश करतील आणि दत्त संप्रदायातील विशेष अशी शक्तिपात दीक्षा अति अद्भुतरित्या त्याला देतील. श्री जगदंबेचं प्रेम या बाळास आजन्म मिळेल. श्री महाकालीची कृपा आणि संगत यास कायम लाभणार आहे. मी स्वतः या बालकास माझ्या मांडीवर बसवून ब्रह्मांड फिरवून आणणार आहे. श्री दत्तप्रभूंचा वास याच्या आज्ञाचक्रावर असेल. आज गुहेत अद्भुत स्पंदनं होती. सर्व देवांच्या प्रकटीकरणानं संपूर्ण गुहा एका निळसर रंगाच्या प्रकाशात न्हावून निघाली होती. वातावरणातही आनंद लहरी होत्या. श्री महाकालीनं योगीराजांच्या मांडीवर बसलेल्या छोट्या बालकाकडे निरखून पाहिलं आणि म्हणाली, प्रभो, या बालकानं आत्ताच स्वतःभोवती इतकं तेजस्वी दिग्बंधन केलं आहे की मी या बालकात प्रवेश करू शकणार नाही. योगीराज हसले आणि म्हणाले, हे महामाये, योग्य वेळ येताच तू ज्योती स्वरूपानं प्रकट व्हावं. ज्यावेळी माझ्या त्रिशूळाचा स्पर्श त्या बालकाच्या उजव्या पायाच्या अंगठ्यास मी करेन तेव्हा तुला तिथे प्रवेश मिळेल.
पुढे हे बालक सर्व सिद्धींचा स्वामी झाला तरी काळाच्या गरजेनुसारच त्याचा वापर करेल. सर्वसामान्यांसारखं जीवन जगून दाखवेल, पण गुप्तरित्या सर्व विश्वाच्या कल्याणाकरिता माझ्या आज्ञेतनंच त्याचा दरबार चालेल. योगीराजांनी अज्ञातात दृष्टी रोखली होती. त्यांना दिसत असलेलं भविष्य ते सांगू लागले. मध्य भारतात औदुंबराच्या खाली दत्तप्रभूंच्या साक्षीनं या बाळाला निवडलेल्या स्थळी प्रतिगाणगापूर उभे राहील. आता गुहेत जमलेल्या त्या सर्वांभोवती 64 योगिनी प्रकटून फेर धरून नाचत होत्या. सर्व देवांवर आणि त्या दिव्य बाळावर पुष्पवृष्टी होत होती. गुहेवर आकाशात सर्व देवी आणि देवता जमून हे अद्भुत दृश्य नजरेत साठवून ठेवत होते. गुहेतील सर्वांनी त्या बाळास उचलून त्याचं अवघ्राण केलं आणि अतीव कौतुकानं त्याच्या डोक्यावर हात फिरवला. नंतर सर्व देवी देवता गुप्त झाल्या. गुहेमध्ये योगीराजांच्या मांडीवर फक्त बाळ खेळत होतं. त्या बाळाच्या बाळलीला बराच वेळ योगीराज कौतुकानं पाहत होते. त्याला अंजारून गोंजारून योगीराज म्हणाले, चल बाळा, अजून 100 वर्ष वेळ आहे तुझे काम सुरू व्हायला. थोड्या वेळानं बाळ योगीराजांच्या मांडीवर शांत निजलं आणि योगीराज मातेच्या ममतेनं त्यास थोपटत होते. महाशून्यापलीकडून योगीराजांच्या आज्ञेनं आलेला तो दिव्य योगी म्हणजेच ते बाळ. जसे अचानक आलं तसेच अचानक गुप्त देखील झालं. योगीराज अतिशय समाधानानं हसत होते. धुनीतल्या त्या पिवळ्या प्रकाशात एक विलक्षण तेज होतं. वातावरणात गुलाबपुष्पांचा सुगंध भरला होता. योगीराज आता प्रस्थान करणार होते. वेळ आली होती. एक वेगळीच सकाळ आज कर्दळी वनात उगवली होती. त्या अरण्यातील सर्व वृक्षवल्लींना, दगडधोंड्यांना आणि जलप्रवाहांना कसली तरी हुरहुर आज जाणवत होती. योगीराज समाधीतून बाहेर आले. त्यांनी त्रिशूळ आणि कमंडलू उचलला. योगीराज आज कर्दळी वन सोडून जाणार होते. 300 वर्षांपेक्षा अधिक काळ त्यांचं वास्तव्य असलेली ही गुहा पवित्र स्पंदनांनी भरली होती. योगीराजांनी आपला त्रिशूळ उचलून गुहेतील त्यांच्या बसायच्या शिळेवर टेकवला. तत्क्षणी तिथं एक सुंदर शिवलिंग उत्पन्न झालं. कलियुगातील आपल्या लाखो भक्तांसाठी भक्तवत्सल आणि करुणाकर योगीराजांनी ही कृपा केली होती.
योगीराजांनी त्या कर्दळी वनात एक अपूर्व स्थान निर्माण केलं होतं. योग्य वेळ येताच लाखो भक्त त्या पावन ठिकाणी दर्शनास येणार होते. योगीराजांच्या पावन स्पर्शानं पुनीत झालेल्या त्या स्थळी वेळोवेळी अनेक भक्त येणार होते आणि काही भाग्यवान भक्तांना योगीराजांचं सान्निध्य देखील अनुभवास येणार होते. योगीराज बाहेर पडून दरी चढून आता वरच्या पठाराकडे चालू लागले. योगीराज पठारावर अक्क महादेवीच्या गुहेजवळ पोहोचले. त्यांनी दृष्टी गुहेवर टाकली. तिथं होती योगीराजांच्या कर्दळी वनातील दीर्घ वास्तव्याची आधीपासूनच जाणीव असलेली मोळी, जिनं फक्त या पावनभूमी केवळ योगीराजांच्या दर्शनाच्या उत्कंठेनं पुन्हा जन्म घेतला होता. ती मोळी, ती योगीराजांची अक्का. योगीराजांनी मंद स्मित केलं. गुहेत शांतपणे त्यांची प्रतीक्षा करणारी समाधीस्थ मोळी त्यांना दिसत होती. काही विचार करून योगीराज अक्का महादेवीच्या गुहेत शिरले. गुहेत सर्वत्र मंद सुवास दरवळत होता. गुहेच्या पाठीमागच्या भागात एक मोठं जवळजवळ 8 फूट उंच असं वारूळ होतं. योगीराजांनी मंद स्मित केलं. त्या वारुळास आपल्या त्रिशूळाने स्पर्श करताच वारुळास तडे जाऊ लागले. आतील सर्प बाहेर येऊन गुहेबाहेर सैरावैरा धावू लागले. वारुळाची माती खाली जमिनीवर कोसळू लागली. वारुळाच्या आत एक तेजस्वी योगिनीचं अस्थिपंजर झालेलं शरीर होतं. देहाच्या हाडावर फक्त चर्म उरलं होतं, परंतु सर्व देह सुवर्णकणांनी प्रकाशत होता. डोळे मिटलेले होते. योगीराजांनी प्रेमपूर्वक तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि त्या योगिनीस हाक मारली, अक्का, काय ग हे, उठ आता. ती वारुळाखालील ध्यानस्थ योगिनी म्हणजेच दरीमधल्या गुहेत योगीराजांच्या दर्शनासाठी आपल्या सख्यांसमवेत आलेली मोळी. योगीराजांची गुहेत भेट झाल्यावर मोळीने आपलं पुढील आयुष्य फक्त त्यांच्या चिंतनात आणि अनुसंधानात घालवलं होतं. अरिजा आणि दिविजा कधीच काळाच्या पडद्याआड गेल्या होत्या. आपल्या पूर्वजन्मातील साधनेच्या सरावानं आणि योगीराजांच्या असीम कृपेनं मोईनं पुढची 300 वर्ष आपलं भौतिक शरीर त्याच गुहेत समाधीस्थ ठेवलं होतं. या सर्व काळात तिच्या समाधीस्थ अस्तित्वाची जाणीव योगीराजांना मात्र सतत असे.
आज योगीराज कर्दळीवन सोडून चालले आहेत हेही मोईनं जाणलं होतं. ती त्यांची वाटच बघत होती. योगीराजांनी कर्दळीवन सोडण्यापूर्वी त्यांच्याच उपस्थितीत तिला आता या भौतिक देहाचा त्याग करून पराशिवात विलीन व्हायचं होतं. योगीराजांनाही याची जाणीव होती. ते त्याचसाठी तर त्या गुहेकडे वळले होते. मोईने हात जोडून योगीराजांस विनंती केली, हे प्रभू, तुमच्या चरणाशी आता मला जागा द्यावी. योगीराजांनी तिच्या डोक्यावर हात ठेवून तिला आशीर्वाद दिला. आपला त्रिशूळ उचलून मोईच्या भ्रूमध्यास लावताच मोईनं दीर्घ ओंकाराचा उच्चार केला. एक सूक्ष्म फट असा आवाज झाला. मोईची प्राणज्योत ब्रह्मरंध्रातून बाहेर आली. त्या ज्योतीनं योगीराजांभोवती एक प्रदक्षिणा घातली आणि वीज लवलवल्यासारखी क्षणार्धात ती योगीराजांच्या चरणात नाहीशी झाली. मोईचे भौतिक शरीर पद्मासनात तिथंच होतं. डोळे मिटलेल्या त्या चेहऱ्यावर एक अभूतपूर्व असं मंद स्मित उमटलं होतं. योगीराज गुहेबाहेर पडले. झपाझप चालत त्यांनी समोरील डोंगरांची रांग पार करण्यास सुरुवात केली. डोंगर ओलांडून योगीराज पाताळगंगेच्या किनाऱ्यावर पोहोचले. पाताळगंगा पुनश्च त्यांचं चरण प्रक्षालन करू लागली. इथेच तर 300 वर्षांपूर्वी योगीराजांनी तिला आशीर्वाद दिला होता. तिच्या किनाऱ्यावर योगीराज क्षणभर उभे राहिले. एका नव्या लीलेच्या पर्वाची आता सुरुवात झाली होती. हाती त्रिशूळ कमंडलू असलेल्या योगीराजांच्या तोंडून त्यांचं आवडतं भजन निघालं. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. दिव्य बाळाचे भाग्य ऐकण्या जमली मांदियाळी देवतांची, दिव्य बाळाचे भाग्य ऐकण्या जमली मांदियाळी देवतांची, मोईस मुक्ती हीच नांदी योगीराजांच्या लीलापर्वाची. श्री स्वामी समर्थ. कथा 25वी समाप्त झाली. जर तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज यांना लाईक करा, इतर स्वामी भक्तांसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.